श्री स्वामी समर्थ. माझं नाव आरती रामकृष्ण परब. सेलिब्रिटी शो मराठी यांच्या माध्यमातून एक स्वामींचा अनुभव तुमच्याबरोबर शेअर करते. मी दादरच्या शाळेत होती त्यावेळेचा प्रसंग आहे. माझे पालक मुलीला न्यायला रोज शाळेत उशिरा यायचे. त्यांना विचारायचे, ओ तुम्हाला उशीर का होतो, रोज उशीर का करता? तर म्हणायचे, मी स्वामींच्या मठात जाते, मी स्वामींची भक्त आहे. आणि स्वामींबद्दल मला काय काय सांगायचे, आम्ही अक्कलकोटला जातो, असं करतो तसं करतो. आणि मला माहिती नव्हतं स्वामींचा मठ कुठे आहे, काहीच त्याच्याबद्दल. त्या म्हणाल्या, मॅडम तुम्ही एकदा या ना स्वामींच्या मठात, दादरला आहे. आणि मला ते एकदा घेऊन गेले आणि त्यांच्याबरोबर मी मठात गेली आणि खूप मला बरं वाटलं आणि शांत वाटलं. घरी आल्यावर सुद्धा स्वामींचंच रूप माझ्यासमोर दिसायला लागलं आणि मी असं आठवड्यातून एकदा दोनदा स्वामींच्या मठात जायला लागले आणि सवय झाली आणि स्वामींची भक्त झाली. आणि मी त्यावेळी जे कॉलेजलाच असल्यापासून मला आवड होती सिरियलमध्ये, नाटकामध्ये काम करायची. आणि नंतर शाळेत असताना शनिवार रविवार रिहर्सलला जा, शूटिंगला जा, शॉर्ट फिल्ममध्ये काम कर, असं माझं चालूच होतं वेळ काढून. आणि शाळा सुटल्यानंतर नाटकात, असं मला एक आवड म्हणून छोट्या छोट्या भूमिका करत होते. आणि एकदा मला स्वामींचं नाटक मिळालं, ही स्वामींची इच्छा. आणि त्या नाटकाचे प्रयोग जवळजवळ 70-75 प्रयोग झाले असतील पूर्ण मुंबईमध्ये. सगळ्या थिएटरमध्ये मी प्रयोगाला जायचे. आणि एकदा विष्णुदास भावेला हा प्रयोग लागला. प्रयोग लागला म्हणजे आपण तयारी आधीच करतो. तर सर म्हणाले, तुम्हाला यायचं आहे मॅडम, लवकर यावेळी शाळेतून लवकर निघा. म्हटलं हो सर निघते. आणि पावसाळ्याचे दिवस होते, तर मी लवकर 5:30लाच अगदी माझी शाळा सुटली पटकन मी निघाले. आणि मी त्यावेळी सकाळी जातानाच माझी बॅग घेऊन जायची, मोठी बॅग, त्याच्यामध्ये कॉस्ट्युम, स्वामींना ओवाळायचं सामान सगळं सगळं असायचं आणि ती घेऊन मी निघायची. आणि 5:30ला निघाली आणि वडाळा स्टेशनला गेली. स्टेशनवर मी ट्रेनमध्ये बसली आणि जोराचा पाऊस सुरू झाला, विजा कडकडायला लागल्या, पूर्ण अंधारून आलं आणि वाशीला पोचेपर्यंत धो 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 पाऊस. खाली उतरली तर अजूनच जोर वाढला पावसाचा आणि पावसामुळे काहीच दिसत नव्हतं, सगळीकडे काळोख, विजांचा कडकडाट. एकदम मी घाबरल्यासारखी झाली. मला कुठे जायचं काहीच कळेना. एका दोघांना विचारलं, रिक्षा कुठे मिळेल, तर ते म्हणाले तिकडे जा समोर. बरं मी बाजूला बघते कोण माझ्या बरोबरचे लोक आहेत का, त्यांचे मला फोन आले स्टेशनवर, मॅडम आम्ही पोहोचलो 6 वाजता, तुम्ही कुठे आहात? म्हटलं अहो मला रिक्षा मिळत नाही. तेवढ्या सरांचा फोन आला. सर म्हणाले, अहो मॅडम आता मी बेल देते, तुम्ही आहात कुठे? सर मी स्टेशनला आहे, मला काहीच कळत नाही, एवढा जोराचा पाऊस आहे, रिक्षा पण मिळत नाही. म्हणाले नाही नाही, पटकन रिक्षा पकडा आणि तुम्ही विष्णुदास भावेला पोहोचा. आणि सरांचा मी फोन ठेवून दिला आणि सगळीकडे बघते कुठेच रिक्षा नाही, असं पण दिसत नाही रिक्षा.
यायच्या पण बंद झाल्या. अरे बापरे, मी म्हणते देवा मला नाट्यगृहावर पोचवा. माझं आणि माझी पहिलीच एंट्री होती सरांबरोबर. एक मला गृहस्थ दिसले, म्हणजे एजेड होते ते, आणि ते माझ्याच दिशेने येत होते. मी त्या पटकन त्यांच्या दिशेने जोरात धावत गेले आणि म्हणले, ओ सर, मला ना रिक्षा मिळत नाही हो, विष्णुदास भावेला मला जायचंय आणि मला काहीच कळत नाही, चकवा लागल्यासारखं मला झालं होतं. ते सर म्हणाले, अहो विष्णुदास भावे जवळच आहे, मी तुम्हाला सोडतो. छत्रीत घेतलं आणि माझी बॅग घेतली. तेवढ्यात कुठून रिक्षा आली मला काहीच माहिती नाही. रिक्षात आम्ही बसलो आणि जाताना मी त्यांच्यावर गप्पा मारते, हो सर मी इकडे कधी आली नाही हो, नाटक बघायला सुद्धा आली नाही. मला असं गप्पा मारता मारता कधी पोचलो ते कळलंच नाही. तो पाऊस सुरूच होता आणि त्या सरांनीच माझी बॅग खाली उतरवली आणि मी रिक्षाचे पैसे देते म्हणाले, मी देतो. म्हटलं नको सर, मी देते. आणि रिक्षाचे मी पैसे दिले आणि माझी बॅग त्यांच्या हातातली घेतली आणि छत्रीतून चालतोय. अगदी गेटच्या आत गेलो आणि जाताना मी सरांना बोलते, सर तुम्ही हे नाटक बघून जा, खूप छान आहे आणि या पावसातून तुम्ही जाऊ नका, मी तुमची तिकीट काढते. आणि काउंटर पर्यंत ते आले आणि मी तिकीट मागायला गेले तर मी बाजूला बघते तर सर मला दिसेना, दुसऱ्या बाजूला बघते कुठेच नाही, मागे बघते कुठे नाही. त्या तिकीट काढायचे पैसे माझ्या हातामध्ये आणि जशी गोल फिरले तर कुठेच ते मला दिसेना. म्हटलं गेले कुठे? आणि उशीर पण झाला होता, मी पटकन धावत आतमध्ये गेली, वॉशरूम बदलला, तिसरी घंटा झाली आणि मी स्टेजवर आले. आणि पहिला तो प्रवेश होता तो खूप छान झाला, लोकांच्या टाळ्या सुद्धा मिळाल्या. आणि मी परत विंगेत आली तर माझ्या मनात तेच, ते गृहस्थ होते, त्यांनी मला पोचवलं पर्यंत आणलं म्हणून मी हे प्रयोगाला पोचू शकली आणि मी त्यांना thank you सुद्धा बोलली नाही, हेच माझ्या मनात लागून राहील. इंटरव्हल झाला, मी तरी इकडे तिकडे बघते वरून कुठे दिसतात का, कुठे, मला कुठेच दिसले नाही. परत नाटक सुरू झालं, पूर्ण नाटक छान झालं. नाटक संपल्यावर लोक वर येऊन स्वामींचं दर्शन घेतात, ती लोक येत होती आणि त्याच्याकडे माझा लक्षच नव्हता. आणि खरोखरच त्या दिवशीचा प्रयोग इतका सुंदर झाला होता. माझी नजर त्यांना शोधण्यात, कुठे दिसतात का सर, कुठे दिसतात का, कुठेच मला सर दिसले नाही. आणि मला एकदम जाणवलं, अरे ह्या सरांनी मला पोचवलं म्हणून मी इथेपर्यंत येऊ शकले आणि माझा हा प्रयोग सक्सेस झाला. आणि ते कोण होते, मला एवढ्या त्या प्रसंगातून त्यांनी कसं इथे आणलं? खरंच ते स्वामीच होते का, की स्वामीने कोणाला पाठवलं होतं माझ्या मदतीला? मला अजूनपर्यंत ह्या ते आठवलं की माझ्या अंगावर काटा येतो. खरंच म्हणतात ना, अशक्य ही शक्य करतील स्वामी. खरंच स्वामीने मला प्रसंगातून वाचवलं आणि माझा प्रयोग सक्सेस करून दिला. श्री स्वामी समर्थ. सेलिब्रिटी शो मराठी चॅनलने मला हे अनुभव सांगण्याची संधी दिली, त्याबद्दल मी त्यांचे खूप खूप आभारी आहे.